नव्हतं आजीला सुद्धा, खूप लहान वयामध्ये तिचा बालविवाह झाला. आजोबांनाही कळत नव्हतं लग्न झालेलं. मग लग्न झाल्यानंतर ती तिच्या घरी, आजोबा आजोबांच्या घरी. मग जेव्हा त्यांना कळायला लागलं तेव्हा ती आजी आजोबांच्या घरी म्हणजे तिच्या सासरी नांदायला आली तिथे. म्हणजे ही पूर्वीची पद्धत होती बघा तिथं. आणि या स्थितीमध्ये मला सांगा की जर ती स्त्री जर तिला चुकून वैधव्य आलं तर तिने कोणाकडे बघायचं, कुठे जायचं तिने? आणि म्हणून त्यावेळेला आपल्या समाजामध्ये जे काही समाज सुधारक होते त्यांनी ही बालविवाह प्रथा असेल ती बंद करण्यासाठी प्रयत्न केले, किंवा सती जाण्याची प्रथा असेल तिच्यासाठी आपण चळवळी सुरू केल्या, किंवा विधवा विवाहाची जी चळवळ होती ती चळवळ आपण सुरू केली. तर उदाहरण या ठिकाणी या ताई ज्या आता स्टेजवरती बसल्या आहेत त्या मला वाटतं की त्याचं खूप मूर्तिमंत उदाहरण आहे आणि खूप चांगलं त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केली. मनोगतामध्ये त्यांनी आपल्या सगळ्यांना एक चांगली ऊर्जा दिलेली आहे. जर खरोखर अशी वेळ कुणावरती येऊ नये, परंतु जर आली तर आपण त्या ठिकाणी ती जी वाईट वेळ आहे ती वाईट वेळ त्या ठिकाणी आपण खंबीरपणे त्या वाईट वेळेला सामोरं जाणं गरजेचं आहे आणि एक नवीन सुरुवात आपल्या मुलांसाठी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मला वाटतं एक ज्वलंत उदाहरण आपल्या समोर बसले, तुम्हाला त्यांनी सगळ्यांनी स्फूर्ती दिलेली आहे. हा कार्यक्रम एका वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आहे, कारण आम्ही लोक ज्या कार्यक्रमांना जातो ते कार्यक्रम खूप वेगळे असतात. मी जेव्हा इथं आलो तेव्हा मला नेमकं काय कार्यक्रम आहे आणि नेमकी या ठिकाणी बोल त्यांच्यासमोर बोलायचंय ती मंडळी कोणाची माहिती नव्हतं. राहुलजी बोलले की सर असा असा एक कार्यक्रम आहे, परंतु इथं आल्यानंतर हे सगळं स्पीच ऐकल्यानंतर, भाषण ऐकल्यानंतर एका खूप चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी आयोजकांचे खरोखर या ठिकाणी आभार मानतो. आणि मला आपल्याला एक सांगायचंय की त्यावेळेपासून राजाराम मोहन राय यांच्या काळापासून त्यांनी सतीबंदीची चळवळ उभी केली. सतीबंदी म्हणजे ज्या स्त्रीचा पती त्या ठिकाणी निधन पावतोय त्यांनी त्याच्या सरणावरती त्या ठिकाणी जिवंतपणे उडी घ्यायची. आणि कुठली पद्धत आहे? त्या स्त्रीचा त्याच्यामध्ये काय दोष आहे तिथे? मग हीच गोष्ट जर स्त्रीच्या बाबतीत झाली तर पुरुष करत होता का? तर नाही करत. त्याला कुठली बंधनं नाहीत, त्याने परत तो विवाह करण्यासाठी मोकळा. म्हणजे संसाररूपी रथाची जी दोन चाक आहेत, स्त्री आणि पुरुष, त्यापैकी एक चाक जर निथळून पडलं तर तो रथ जो आहे तो डळमळीत होतो. परंतु याच्यामधलं जे एक चाक आहे की नाही त्याला थोडीशी बंधनं सगळी सैल होती सर सगळी, म्हणजे पुरुषाला. म्हणजे पुरुष विवाह करू शकत होता, त्याच्या मर्जीने सगळ्या गोष्टी करू शकत होता, पण स्त्रीला त्या ठिकाणी जर वैधव्य ठिकाणी मुलीचा जन्म घेऊन, स्त्रीचा जन्म घेऊन कुठलं तरी चूक केलेली आहे अशा अर्थाने सगळी तिच्याकडे पाहिले जायचं. आणि मला वाटलं तुम्ही लोक सुद्धा लहानपणापासून तुमच्यावर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा मारा झाल्यामुळं बंधनं स्वतः लादून घेतलेली आहे, बरोबर की नाही? आपल्याला बाहेर पडायचं याच्यातून. हे जे काही पूर्वीपासून या चुकीच्या प्रथा परंपरा चाललेल्या आल्या त्या आपल्याला झुगारून द्यायचे. आणि मला वाटतं त्याचं काम जे आहे ते लहाने सर आणि चिंचोले सर असलेली सगळी संस्था आहे ती संस्था करते. त्यासाठी मग आपल्याला काय तर आपल्याला स्वतःच्या पायावरती उभं राहायचे, स्वावलंबी बनायचे. त्यासाठी मग आपल्याला जे काही वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजनांची माहिती या कार्यक्रमांच्या माध्यमातून मिळणं गरजेचं आहे. किंवा या संस्थेच्या माध्यमातून आपल्यासाठी जे काही उपक्रम राबवले जातात त्यामध्ये शिलाई मशीन असेल किंवा इतर जे काही आपल्या चरितार्थाच्या अनुषंगाने काही वेगवेगळे तुम्हाला त्या ठिकाणी उपक्रम किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात असतील, त्याचा आपण त्या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. किंवा वेगवेगळ्या सामाजिक संघटना कार्यरत आहे, त्या संघटनांचा आपण त्या ठिकाणी लाभ घेणं गरजेचं आहे. आणि आपल्याला जर कुठल्या अडचणीला त्या ठिकाणी तोंड द्यावं लागत असेल, आपल्याला जाणीवपूर्वक कुणी त्रास देत असेल, तर त्यासाठी मी आपल्याला ठामपणे सांगतो की मॅडम इथं ॲडिशनल एस पी म्हणून होत्या पूर्वीला आणि मॅडमचं काम संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याने बघितलेलं आहे आणि म्हणूनच आज आयोजकांनी त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. बरोबर काम करत होतो मी, डीवायएसपी म्हणून काम करत होतो या ठिकाणी आणि मॅडम या मला गुरुस्थानी आहेत, कारण त्यांच्याकडून खूप गोष्टी मला शिकायला मिळाल्या. तर मला आपल्याला या ठिकाणी एक आवाहन करायचं की सामाजिक त्रास असेल तर आपण निसंकोचपणे, तर माझा मोबाईल नंबर यांना सगळ्यांना द्या. तुम्ही मला कधीही चोवीस तास फोन करू शकता, म्हणजे रात्र वगैरे काय बघू नका, केव्हाही चोवीस तास तुमच्या मदतीसाठी या ठिकाणी आम्ही तत्पर आहोत. तुम्हाला वाटलं तुम्ही फोन करा. जर तुम्हाला मला फोन करण्यासाठी कुठली अडचण येत असेल तर सरांना सांगा. तर तुम्हाला.